निर्वीमध्ये संत शिरोमणी नरहरी महाराज सोनार पुण्यतिथी उत्साहात साजरी. संत शिरोमणी नरहरी महाराज सोनार यांची पुण्यतिथी दिनांक चार फेब्रुवारी रोजी निर्वी ग्रामपंचायत, वारकरी संप्रदाय व समस्त ग्रामस्थांच्या वतीने मोठ्या भक्तिभावात व उत्साहात साजरी करण्यात आली. या कार्यक्रमास निर्वी गावातील बहुसंख्य ग्रामस्थांसह वारकरी संप्रदायातील मान्यवर मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होती. कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलन करून संत नरहरी महाराजांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. त्यानंतर श्रीफळ वाढवून महाराजांची विधिवत आरती घेण्यात आली. यावेळी उपस्थित वारकरी संप्रदायातील मान्यवरांनी संत नरहरी महाराजांचे कार्य, वारकरी संप्रदायातील त्यांचे महत्त्व तसेच भक्तिपर परंपरेबाबत मार्गदर्शन केले. या पुण्यतिथीचे औचित्य साधून फॅट इंडिया लिमिटेड यांच्या माध्यमातून व निर्वी ग्रामपंचायत यांच्या सहकार्याने ग्रामस्थांना सावली देणाऱ्या झाडांचे वाटप करण्यात आले. पर्यावरण संवर्धनाचा संदेश देत राबवण्यात आलेल्या या उपक्रमाचे ग्रामस्थांकडून विशेष कौतुक करण्यात आले. यानंतर उपस्थितांना फळांचे वाटप करण्यात आले. दिवसभर संतवाणी व भजनाचा कार्यक्रम मोठ्या भक्तिभावात व उत्साहात पार पडला. भजन, कीर्तन आणि वारकरी परंपरेतील गजरामुळे संपूर्ण परिसर भक्तिमय वातावरणाने भारावून गेला होता. अशा प्रकारे संत शिरोमणी नरहरी महाराज सोनार यांची पुण्यतिथी निर्वी गावात श्रद्धा, भक्ती आणि सामाजिक उपक्रमांच्या माध्यमातून मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. सिटी इंडिया न्यूजसाठी शिरूर तालुका उपसंपादक शकील मनियार.
नरहरी महाराजांच्या पुण्यतिथीच्या निमित्ताने जमलेले सर्व ग्रामस्थ, आज या ठिकाणी या महाराजांबद्दल सांगायचं म्हटलं तर अतिशय मनोभावे या ठिकाणी विठ्ठलाची पूजा करणारं हे व्यक्तिमत्व, अतिशय प्रचंड विश्वास आणि श्रद्धा ठेवून या ठिकाणी पांडुरंगाची सेवा करणारं हे व्यक्तिमत्व पंढरपूर या ठिकाणी जन्माला आलं आणि अखंड सुवर्णकार समाजाचा या ठिकाणी पांडुरंगाचरणी उद्धार करण्याचं काम, सोनार कारागिरांचं उद्धार करण्याचं काम या संत शिरोमणी महान संतांनी केलं. या ठिकाणी असे संत पुन्हा होणे नाही, यांची आज या ठिकाणी पुण्यतिथी साजरी करणं हे सर्व समाजबांधवांच्या मोर्चाबरोबर वारकरी संप्रदाय ग्रामस्थांचं या ठिकाणी आद्य कर्तव्य आहे आणि ते मानून या ठिकाणी आपण हे या ठिकाणी पुण्यतिथी साजरी करत आहोत. असे संत वारंवार होत नाही, त्यांचं महत्त्व हे अद्वितीय आहे. या ठिकाणी वारकरी संप्रदायामध्ये पुढे नेऊन देण्याचं एक महान काम श्री संत नरहरी महाराजांनी या ठिकाणी पंढरपूर या ठिकाणाहून संपूर्ण महाराष्ट्रभर या ठिकाणी भजन कीर्तन करून या ठिकाणी का सुंदर असं काम केलेलं आहे. या ठिकाणी महाराजांना पुण्यतिथीच्या निमित्ताने सर्व ग्रामस्थांच्या वतीने, वारकरी संप्रदायाच्या वतीने, निर्वी ग्रामपंचायतच्या वतीने या ठिकाणी विनम्र असं अभिवादन करतो. आणि यानंतर श्री अनिल सर कांबळे सर या ठिकाणी आपलं मत व्यक्त करतील.